रुद्रायच्या कंपनीला डील नव्हतं मिळालं ही गोष्टच त्याच्या पचनी पडत नव्हती. तो त्याचा असिस्टंट समीरवरती त्याचा राग काढत असतो. समीर, मला सर्व डिटेल्स हव्या आहेत डीलविषयी. आपल्या कंपनीला डील कसं मिळालं नाही? कुठे कमी पडलात तुम्ही? बॉसला चिडलेलं पाहून समीरला तर कापरं भरलं होतं. तो तर गोंधळून गेला होता. त्याला काय बोलायचं सुचत नव्हतं. रुद्राय पुन्हा ओरडतो, समीर, अशी कामं करता तुम्ही? ऐकलं नाहीस का तू? मला डिटेल्स हव्या आहेत. समीर चाचरत बोलतो, ओके सर, प्लीज फक्त 5 मिनिट द्या मला. रुद्राय टेबलवर जोरात रागाने हात आपटत बोलतो, 5 मिनिटही नाहीत तुझ्याजवळ. आत्ता लगेचच या क्षणी डिटेल्स दे मला. समीर मनातच, राक्षस खूप भडकलाय आज. आता काही खरं नाही माझं. एक डील नाही मिळाली कंपनीला तर कंपनीला एवढा काही फरक पडणार नाही. पण हा माझा सर्किट बॉस किती वैतागला आहे. राक्षस कुठला. समीर रुद्रायला मनातच बडबड करत रुद्रायच्या केबिनमधून बाहेर पडतो. रुद्राय आता कॉलवर "Hema, come in my cabin" बोलत असतो. समीरने हेमाला क्लू दिला होता बॉस भयानक चिडलाय असा. हेमा घाबरतच रुद्रायच्या केबिनमध्ये येते. काय झालं सर? विचारते ती रुद्रायला. आजच्या डीलची सर्व जबाबदारी तुझ्यावर होती ना हेमा? मग कसं गेलं डील आपल्या हातून? का नाही मिळालं आपल्या कंपनीला डील? नवीन आहेस का तू या कंपनीमध्ये? कधीपासून काम करतेस इथे? सर. हेमा काहीतरी बोलतच असते तर रुद्राय बोलतो, जेवढं विचारलंय तेवढंच बोल. सांग कधीपासून काम करतेस इथे? सर, 4 वर्ष झालेत. मग डील का नाही मिळालं आपल्या कंपनीला? सर, ते शर्मा, त्यांनी चिटिंग केली. चिटिंग करून त्यांनी त्यांच्या कंपनीला मिळवलं डील. सर, मी खरं बोलते, आपल्याच कंपनीला मिळणार होतं डील. पण अगदी शेवटच्या क्षणी अनाऊन्स झालं शर्मा कंपनीला डील मिळाले. ते ऐकून आम्हीही शॉक झालो सर त्या क्षणी. समीर आलेला असतो तोपर्यंत केबिनमध्ये. हेमा समीरकडे पाहत रुद्रायला सांगते, कारण काहीही असो, माझ्या कंपनीला डील नाही मिळालं मग आता तुम्ही दोघांनी निघायचं इथून. रिझाईन करा आत्ता लगेच. आणि हो, आज इंटरव्ह्यू आहे कंपनीमध्ये, तुमच्या जागेवर नवीन कॅन्डिडेट्स येईल कोणीतरी. तुम्ही घरी बसा आता. त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही काम कसं करायचं असतं ते. आज मी स्वतः नवीन येणाऱ्या कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यू घेईल. समीर आणि हेमा दोघेही बिचारे एकमेकांकडे पाहत उभे असतात. रुद्राय पुन्हा बरसतो दोघांवर, देताय ना रिझाईन? बघत काय बसलात? जावा, निघा इथून. अनसक्सेसफुल लोकांसाठी माझ्या कंपनीत जागा नाही.
समीर आणि हेमाला वाईट वाटतं. दोघांच्याही मनात नसताना त्या निर्दयी बॉसचं ऐकून त्यांना रिझाईन द्यावं लागतं. तसंही नेहमी धारेवर धरणाऱ्या बॉसच्या हाताखाली काम करून त्यांना कंटाळा आलाच होता. दोघे त्याच क्षणी ऑफिसमधून निघून जातात बॉसला शिव्या घालत. काही वेळाने सखी आणि सानिका रुद्राच्या ऑफिसमध्ये पोहोचतात. दोघी पेपरमध्ये जाहिरात पाहून इंटरव्ह्यूसाठी आलेल्या असतात. फ्रेशर्स असतात त्या. दोघींना कोणत्याच कामाचा अनुभव नसतो आणि त्यात रुद्राय स्वतः त्या दोघींचा इंटरव्ह्यू घेणार असं बोलला काही वेळापूर्वी. काय होणार बिचाऱ्यांचं देव जाणे. त्या दोघींचं नशीब बलवत्तर होतं आज, म्हणून रुद्रायला मीटिंगसाठी जावं लागतं. तो जाता जाता ऑफिसमध्ये एका स्टाफला आज नवीन आलेल्या कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यू घ्यायला सांगतो. रुद्राय आता मीटिंगसाठी निघून जातो. काम कसं जबाबदारीने करावं अशा विचारांचा होता रुद्राय. एवढी मोठी कंपनी सांभाळत होता त्यामुळे त्याला कठोर वागावं लागत होतं आणि मुळात त्याचा स्वभावही तसाच होता कठोर. त्याला कामात निष्काळजीपणा आणि कामात कचराई अजिबात खपत नव्हती. सखी आणि सानिका यांचा इंटरव्ह्यू होतो. दोघींना लगेचच आजपासून ऑफिसमध्ये जॉईन करून घेतलं जातं. ही आनंदाची गोष्ट आईला सांगावी या विचाराने सखी तिच्या आईला कॉल करते. आईसोबत बोलत असताना समोरून येणाऱ्या रुद्रायला ती धडकते. आईशी बोलण्यात गुंग असल्यामुळे समोरून येणाऱ्या रुद्रायकडे तिचं अजिबात लक्ष नसतं. आनंदात असते ती, इंटरव्ह्यू तिचा सक्सेसफुल झाला म्हणून. माझ्या ऑफिसमध्ये असं वागण्याची हिंमत कोण करू शकतं या विचाराने रुद्रायचा पारा चांगला चढलेला. तो हाताच्या मुठी आवळत बोलतो, तुझी हिंमत कशी झाली एवढ्या निष्काळजीपणाने वागण्याची? तुला समोरचंही दिसत नाही का? सखी रुद्रायकडे पाहतच राहते. त्याची पर्सनॅलिटी पाहून तिची विकेटच पडते. कसंतरी स्वतःला सावरत भानावर येत बोलते, सॉरी सर, ते मी इंटरव्ह्यूसाठी आली होती. समोर कोण आहे हे तिला माहीत नव्हतं, पण तरीही ती त्याची माफी मागत होती. हे पाहून तो मनातच बोलतो, इंटरेस्टिंग. तिच्याशी काही न बोलता रुद्राय तिथून निघून जातो. सखी मनातच, काय उद्धट माणूस आहे हा. मी याला सॉरी म्हटलं आणि हा माणूस चक्क मला इग्नोर करून निघून गेला. स्वतःला काय इथला मालक समजतो काय हा? सध्या सखीला कुठे माहीत होतं तोच कंपनीचा बॉस आहे ते. तिला कोणीतरी सांगावं लागेल, बाई, तो स्वतःला कंपनीचा मालक समजत नाही तर तोच खरा कंपनीचा मालक आहे. आज सकाळीच डील आपल्या कंपनीला न मिळता शर्माच्या घशात गेली हे समजल्यापासूनच रुद्रायचा मूड ठीक नव्हता.
अजूनही त्याचे प्रयत्न चालूच होते डील आपल्या कंपनीला कशी मिळवता येईल. तोच विचार करत केबिनमध्ये फेऱ्या मारणं चालू होतं रुद्रायचं. अचानक त्याचं लक्ष ऑफिसमध्ये आज आलेल्या सखी आणि सानिकाकडे जातं. मगाशी घाईघाईत ज्या मुलीशी टक्कर झालेली तिला त्याने नोटीस नव्हतं केलं, पण आता तो तिला वेळ घेऊन निरखून बघत होता. पिवळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस, लांबसडक काळेभोर केस, लिपस्टिकने रंगवलेले ओठ, खूप गोड दिसत होती ती. काहीतरी जादू होती तिच्यात जणू. तिला पाहून खिळला रुद्राय. तिच्यावरची त्याची नजर हटेना. त्याचा नवीन सेक्रेटरी केतनला कॉल करून बोलवून घेतो रुद्राय. थोड्याच वेळात केतन रुद्रायच्या केबिनमध्ये येतो. आज इंटरव्ह्यूसाठी आलेल्या कॅन्डिडेट्सचं काय झालं? सिलेक्ट केलं का त्यांना? केतन बोलतो. हो सर, आज नवीन दोन कॅन्डिडेट्स आल्या होत्या आणि दोघींनाही सिलेक्ट केलं सर. दोघीही फ्रेशर आहेत, पण इंटरव्ह्यू उत्तम दिला दोघींनी. ओके बोलतो रुद्राय. केतन रुद्रायच्या केबिनमधून बाहेर पडतो. रुद्रायची सखीवरची नजरच हटत नव्हती. त्याच्या खुर्चीत आरामात रेलून बसत आता रुद्राय स्वतःशीच बोलतो. खूप सुंदर आहेस तू. मला खूप आवडलीस. माझ्या नजरेत भरलीस. पण तुला नसेल माहिती या रुद्रायला जे हवंय ते तो मिळवतोच. तू मला आवडलीस. तू हवी आहेस मला माझ्या आयुष्यात. आता या क्षणापासून तू फक्त माझी आहेस, कारण तू मला आवडली आहेस. आता फक्त तुला माझाच विचार करावा लागेल. तू जर प्रेमाने नाही ऐकलं तर मला तुझ्यावर जबरदस्तीने माझं म्हणणं लादावं लागेल. पण ऐकशील तू माझं? का नाही ऐकणार तू माझं? मी बॉस आहे आणि तू एक साधी स्टाफ. मला वाटतंय मला जबरदस्तीने माझं म्हणणं तुझ्यावर थोपवावं लागणारच नाही. उलट तूच येशील बॉस बॉस करत माझ्याजवळ. तसंही माझ्याजवळ येण्यासाठी मुली तडफडत असतात, मग तू तरी याला अपवाद कशी राहणार आहेस? तू येशीलच की माझ्याजवळ. ते काहीही असो, पण तू खरंच खूप सुंदर आहेस आणि या क्षणापासून तू माझी आहेस. मनात विचार करतच रुद्राय गालातल्या गालात हसत असतो. सखीला पाहून रुद्रायचा मूड बदलला होता. सकाळी किती रागावला होता तो आणि आता तो किती खुश होता. सखी रोज वेळेवर ऑफिसला येत होती आणि तिचं तिचं काम ती मन लावून करत होती. रुद्राय मात्र रोज सखीला त्याच्या केबिनमधून पाहण्यात हरवत असे. त्याचं कामात कमी लक्ष आणि सखीवरच जास्त लक्ष होतं आता. इतरांना शिस्त, नियम, वेळेचा सदुपयोग कसा करावा, कामात कचराई न करणे अशा गोष्टी शिकवणारा तो स्वतः मात्र आता काय करत होता याचं त्यालाही भान नव्हतं. स्वतःचं भान विसरून, ऑफिसमधल्या इम्पॉर्टंट मीटिंग विसरून फक्त तिलाच पाहण्यात तासनतास घालवत होता रुद्राय.
पण याची सखीला काहीच कल्पना नव्हती. सखीला अजून ती ज्या कंपनीत काम करत आहे त्या कंपनीचा बॉस कोण आहे हेही माहीत नव्हतं. बॉसशी तिचा काही संपर्क नव्हता किंवा बॉसला भेटण्याची, बॉसजवळ जाण्याची सखीवर अजून वेळ आलीच नव्हती. रुद्राय तर सखीला पाहिल्या पाहिल्या सखीच्या प्रेमात पडला. सखी त्याला आवडू लागली, पण सखीचं काय? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.